KARMDAND Marathi वर्त, लढा सत्याचा. विद्यार्थ्यांनी बैलगाडीतून केला शाळा प्रवेश. प्रतिभा शाळेत प्रवेशद्वारासमोर औक्षण, गुलाब पुष्प देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत. मुरुम, तारीख 16. शाळेच्या सुट्टी संपल्या आणि आजपासून शाळा पुन्हा पूर्ववत सुरू झाल्या. शाळा प्रवेशोत्सव अगदी थाटात संपन्न झाला. मुरुम येथील प्रतिभा निकेतन विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शाळेच्या पहिल्या दिवशी बैलगाडीतून प्रवेश केला आणि शाळेच्या वतीने त्यांचा वाजत गाजत स्वागत करण्यात आले. प्रारंभी शाळेच्या वतीने प्रवेशद्वार, वर्ग फुगे, रांगोळी, फुलांच्या पाकळ्यांनी सजवण्यात आले होते. शाळेच्या प्रवेशोत्सव स्वागत कार्यक्रमाला माजी उपनगराध्यक्ष श्रीकांत बेंडकाळे, माजी नगरसेवक सुरेश शेळके, सुधीर चव्हाण, शाळेचे उपमुख्याध्यापक उल्हास गुरगुरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. बैलगाडीतून आलेल्या विद्यार्थ्यांचा मुरुम पोलीस स्टेशन ते प्रतिभा निकेतन शाळेपर्यंत वाजत गाजत मिरवणूक संपन्न झाला आणि प्रवेशद्वाराजवळ विद्यार्थिनींनी औक्षण केला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन पुष्पवृष्टी करून थाटामाटात स्वागत करण्यात आले. शाळेच्या परंपरेनुसार राष्ट्रगीत प्रार्थनानंतर शाळा भरले आणि पहिल्या दिवशी वर्गात शिक्षणाचे धडे रेखाटायला सुरुवात झाले. या प्रसंगी पर्यवेक्षक विवेकानंद परसाळगे, राधाकृष्ण कोंडारे, बालाजी बिदे सह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतला.
आज मी खूप खुश आहे की आज आमची शाळा सुरू झाली. आज जे विद्यार्थी प्रवेश घेणार आहेत, आज त्यांचे आम्ही औक्षण करणार आहोत आणि आज आम्ही सरांचं, आई वडिलांचं नाव रोशन करणार आहोत शिक्षण शिकून.
आज शाळेत पहिला दिवस, शाळेचा पहिला दिवस आहे. शाळेतून कसं वाटतंय तुला?
खूप छान.
खूप छान वाटतंय. हा, 2 महिने सुट्ट्या होत्या.
खूप आनंदी आहे मी.
KARMDAND Marathi वर्त, लढा सत्याचा.